नवनिर्माण सेनेचं जनसंपर्क कार्यालय कार्यालय राजगड या नावाने इथे आज उद्घाटित झालेलं आहे. आज या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनासाठी प्रामुख्यानं आपले मुख्य पदाधिकारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मानणारे आपले काही सहकारी इथे उपस्थित झालेले आहेत. हा छोटेखानी कार्यक्रम जरी असला तरी या कार्यालयाच्या माध्यमातून येणाऱ्या समोरच्या काही दिवसामध्ये जनता दरबारच्या माध्यमातून जनतेचे जे समस्या जे आहे, जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी आपण या कार्यालयाचा वापर करणार आहोत. पर्यायानं सन्माननीय राजसाहेबांना अभिप्रेत असणारं काम या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे होणार आणि येणाऱ्या समोरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाची जी मागची दोन हजार एकोणीसची जी कामगिरी आहे त्या कामगिरीपेक्षा दुप्पट कामगिरी आपण या कार्यालयाच्या माध्यमातून, इथल्या जनसंपर्काच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करूया, असे आवाहन मी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी करतो. आणि आपण सर्वांनी सन्मान्य राजसाहेबांचा विचार, आपले आतापर्यंत केलेली कामं हे लोकांपर्यंत पोहोचून आणि आता समोर जे काही समस्या आहेत त्या सुद्धा सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. निश्चितपणे येणाऱ्या समोरच्या ज्या काही दिवसामध्ये आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची सेनाचं सेनेचं जे काम आहे ते भक्कम करूया आणि एक सशक्त पर्याय या विधानसभा क्षेत्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना राहील असं जे आहे चित्र आपण उभं करूया.
थांब थांब.
मला आशा आहे की आपण निश्चितपणे या सर्व गोष्टी करण्यासाठी कटिबद्ध आहात आणि म्हणूनच आजच्या या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना, समर्थकांना आम्ही त्यांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि येणाऱ्या समोरच्या कार्यासाठी आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोकांची जे काही समस्या, प्रॉब्लेम आहे, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या इथून आम्ही सोडवल्या जाईल. आणि जे कुठलाही राहो, कुठलाही घटक राहो, कोणत्याही पक्षाचा राहो, काही राहो, तो आल्याच्या नंतर तिथं त्याचं काम होणार इथून. एवढंच मी बोलून दोन शब्द इथं जय हिंद, जय महाराष्ट्र. झालं, बंद करून द्या.